तुमचं विस्मरण झालं नाही पाहिजे, तुमचं स्मरण सतत राहायला पाहिजे. हीच आपण सतत भावना व्हायची. शरीर कसंही असू दे, आपण शरीरापासून भिन्न अनंत शक्तीवाले जीव आहोत. आपण जीव आहोत, कोणते तरी विचार चालूच आहेत. आता ही परीक्षेची वेळ असते. आयुष्यभर आपण जो धर्म केला, पंचकल्याण केले, इंद्र झाला तुम्ही, आठवतंय का? इंद्र झालता का नाही तुम्ही? उत्साहाने किती आपण आजपर्यंत धर्म केला. आता जरी शरीराची ताकद नसली तरी मनाने आपण करू शकतो. तेव्हा ही भावना करत राहायची सारखी की हे भगवान, मला तुमचं कधी विस्मरण होऊ नये, सतत माझ्या नजरेसमोर तुम्ही राहावा, तुम्हीच मला शरण आहात. इथं स्त्री पुत्र आदी कोणीही आपल्याला शरण नाहीत, एक आपला आत्माच आपल्याला शरण आहे.
बाबा
असू द्या, काय तुम्ही करू नका, त्यांना जेवढं होईल तेवढं ऐकतील.
का
मी जाणणार आहे. आहे ना, काय म्हटलं त्याच्यात?
व्हिडिओ काढलं का? व्हिडिओ काढतोय का नाही?
शत्रु अगर कोई हो, संतुष्ट उनको कर दो, समता का भाव धर कर सबसे क्षमा करो. दिन रात मेरे स्वामी मैं भावनाएं भाऊं, देहांत के समय में तुमको न भूल जाऊं. कोणी आमच्याकडून कुणाला दुखवलं गेलंय तर त्या सगळ्यांची आता आपण क्षमा मागायची. ते मला क्षमा करो, मी सर्वांना क्षमा करतो. मी क्षमा स्वभावी आहे. मी कोणाशीही वैर धरणारा नाही, कोणावरही वैर धरणारा नाही. प्रत्येक जीव परमात्मा आहे, आपणही परमात्मा आहोत. जाणायचं परमात्म स्वरूप. गाडी चालवताना तुम्ही ध्यान ऐकायचं का नाही काका? आता आपल्याला एक संधी आहे ही परत परत ध्यान करायची. आता पडल्या पडल्या सतत आता आत्मचिंतन करा. आचार्य शांतीसागर महाराज म्हणाले का नाही, शेवटी 5 मिनिट तरी ध्यान करा, आत्मचिंतन करा. आत्मचिंतनाशिवाय मोक्ष नाही, सम्यक दर्शन नाही. जाणायचं मी या शरीरापासून भिन्न आहे, मी एक जीव आहे, या जगात माझं कुणी नाही, मी एकटा आहे. पुढे काय म्हणते? छातीवर हात ठेव. त्यागू आहार पाणी औषध विचार अवसर, टूटे नियम न कोई, दृढ़ता हृदय में लाऊं, दिन रात मेरे स्वामी, मैं भावनाएं भाऊं, देहांत के समय में तुमको न भूल जाऊं. काय सांगताय? त्यागू आहार पाणी औषध विचार अवसर, टूटे नियम न कोई दृढता हृदय में लावू. आता आपण आपल्या परिणामाला अजून दृढ करत राहायचंय. मी हे शरीर, या शरीराच्या अवस्था नाही. शरीरात होणारे बदल त्यापासून मी भिन्न आहे, मी जाणणारा आहे, मी निरामय आहे, मी शांत आहे, मी खाणारा पिणारा नाही. आपण जी काही व्रत नियम संयम घेतले त्याचं दृढतेने आता आपल्याला पालन करायचंय, जागृत राहायचंय. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. पुढं चिंतन करत करायचं. जागे नहीं कषाय, नहीं वेदना सतावे, तुमसे ही ला लगे हो, दूर ध्यान को भगाऊं. दिन रात मेरे स्वामी, मैं भावनाएं बाऊं. देहांत के समय में तुमको न भूल जाऊं.
भोगे जो भोग पहिले म्हटलं का?
अजून शरीराची अवस्था कशी असली, बाहेरून प्रतिकूलता असली तरी आता आपल्यामध्ये कषाय झाले नाहीत पाहिजे. मुनींना जसं उपसर्ग झाले, परिषय आले, महाराज समता भाव ठेवते, आपल्याला पण आता समता भाव धारण करायचा आहे. कोणावरही रागद्वेष करायचे नाही, कसलेही कषाय करायचे नाही, कुठल्याही प्रकारचं दुर्ध्यान करायचं नाही, धर्म ध्यान करायचं. इष्टाचा वियोग, अनिष्टाचा संयोग, पीडा याचं चिंतन करायचं नाही. जाणायचं आपण, मी जाणणार आहे, मला कसलीही पीडा नाही, मला कोणताही त्रास नाही, मला कसलंही दुःख नाही, मी तर आनंद स्वभावी आहे, मी तर जाणणारा आहे. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध.